नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओ मध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव शंभर टक्के होणार पाच हजार पण कधी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव शंभर टक्के होणार पाच हजार पण कधी हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आज भारत वर्षातील सामान्य स्वयंबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे कि आता देशांतर्गत बाजारामध्ये दे अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव पाच हजार पार। या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल कि आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार पण कधी हो मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव पाच हजार पार। या प्रश्नाचं घेऊया उत्तर की अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव पाच हजार तर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सोयाबीनचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला चार हजार ते चार हजार चारशे चार चार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसतोय आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दहा डॉलर प्रतिभूलच्या आसपास आहे जर देशातील बाजारभावाची वाढ बघितली तर मित्रांनो मोदी सरकारने घेतलेल्या ऐतिहासिक महानिर्णयामुळे सोयाबीनच्या बाजारभावात आता मित्रांनो प्रचंड तेजी इथं दिसणार आहे लक्षात घ्या मित्रांनो नुकत्याच झालेल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये मोदी सरकारने महत्वाचा महानिर्णय घेतला त्यानुसार मोदी सरकार ऑक्टोबर नंतर कधीही कोणत्याही क्षणी आपल्याला सोयाबीनची महा खरेदी ब्याण्णव प्रति क्विंटल या भावावरती करताना दिसणार आहे याच्यामुळे होणार काय तर मित्रांनो सोयाबीनच्या भावाला आधार मिळेल व्यापाऱ्यांना खरेदी करायची म्हटली तर व्यापाऱ्यांना पाच हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त दर द्यावा लागणार आहे म्हणून आपोआप सोयाबीनचा बाजारभाव वाढणार म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकेचं अमेरिकेचं सोयाबीन मध्ये आलं तर सोयाबीन पडणार नाही सोयाबीन वाढणार कारण जी काही मंदी यायची होती येऊन गेली म्हणून जागतिक बाजारात ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव साडे दहा ते अकरा डॉलर प्रतिबू शेल्स आणि देशात मोदी सरकारची खरेदी सुरू झाली की सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येणार आणि जेव्हा मोदी सरकारची सोयाबीनची खरेदी सुरू होईल तिथपासून दोन ते तीन आठवड्यात देशांतर्गत बाजारात जर सोयाबीनचा बाजारभाव पाच गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे म्हणून लक्षात घ्या मित्रांनो कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव जर देशांतर्गत बाजारात पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको तर मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आपल्या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर की अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार हा या ठिकाणी हे उत्तर आपल्याला कसं वाटलं कमेंट मध्ये लिहून कळवा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन ला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो तर मित्रांनो आशाच्या एका नवीन सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार